श्री गणेशाय नमहा. श्रावण महिन्यातील सोमवारची फसकीची कहाणी सांगत आहे हरिभक्तपरायण रेखाताई गायकवाड. महादेवा, तुमची कहाणी ऐका. एक आटपाट नगर होतं. त्या नगरात गरीब सवासीनबाई राहत असे. ती श्रावण महिन्यात दर सोमवारी पहाटे उठे, स्नान करून पूजा घेई. एक उघडा म्हणजे एक उपडा, दुसरा उताना पसाभर तांदूळ घेई व महादेवाच्या देवळात जाऊन मनोभावे पूजा करी. जय महादेवा, घे फसकी व दे लक्ष्मी असे म्हणून प्रार्थना करून महादेवाच्या मस्तकावर तांदूळ अर्पण करत असे. उरलेले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहून घरी येई. असं तिनं 4 सोमवारी केलं. श्रद्धेने पूजा प्रार्थना केल्यामुळे शंकर तिला प्रसन्न झाले. ती श्रीमंत होत गेली, सुखी समाधानी झाली. उद्यापनाच्या वेळी देवी अन्नपूर्णेला गजनीची चोळी पाठविली. काशी विश्वेश्वराला रुपया पाठविला आणि व्रताची सांगता केली. शंकराने तिला निरोप पाठविला, अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळालं नाही, माझ्या सेवेचं तर अद्याप देणंच आहे. पुढं शंकराने तिला अमाप दिलं. तिला जसा विश्वेश्वर प्रसन्न झाला ना, तसा तुम्हा आम्हांनाही होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. श्रीराम जय राम जय जय राम.